महाराष्ट्रभर नाही, पूर्ण देशभर ज्या लोकांच्या ज्या लोकांना शेतकरी असतील, व्यापारी असतील किंवा जे काही कर्जबाजारी आहेत, त्या कर्जाच्यामुळे कर्जबाजारी असल्यामुळे त्यांना बँकेचा जो तगादा लावलेला होता की आमचं कर्ज फेडा, तुमचं घरावर जप्ती, दारावर जप्ती, तुमच्या गाडीवर जप्ती, टेम्पोवर जप्ती जे ओढून नेत होते आणि याच्या तगाद्यामुळे जवळजवळ एका वर्षामध्ये पन्नास हजार लोकांनी आत्महत्या केलेली आहे, त्याला कंटाळून. या ज्या लोकांनी कर्जासाठी आत्महत्या केले या लोकांना म्हणून या लोकांना श्रद्धांजली म्हणून आज आम्ही धाराशिव जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर, कार्यालयाच्या समोर आम्ही आज या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली अर्पित करत आहोत. म्हणून आज हा
काय आव्हान असेल? आव्हान काय असेल नागरिकांना?
आव्हान असेल की आत्महत्या करू नका. तुमचं जे काय कर्ज असेल ते कर्ज आपण आमच्या कर्जमुक्त अभियानाच्या माध्यमातून तुमचं नील केलं जाईल. दोन मार्गाने नील केलं जाईल. एक तर सरकारच्या माध्यमातून त्यांनी दिलं तर ठीक आहे, नाही दिलं तर त्यांना द्यायलाच पाहिजे, आणि नाही दिलं तर आर बी आयच्या माध्यमातून आम्ही त्यांचं कर्ज नील करायच्या मार्गात आम्ही आहोत. आणि यांचं जे कर्ज आहे ते कर्ज माफी म्हणजे होणारच, कारण बड्या बड्या नेत्यांचं, बड्या बड्या उद्योगपतींचं हे कर्ज माफ केलं जातं. आमच्या शेतकऱ्यांचं, आमचा एक लाख असेल, दोन लाख असेल, दहा लाख असेल, हे छोटे छोटे लोनसुद्धा त्यांचं कर्जमाफी करत नाही. म्हणून आम्ही सांगतोय की मोठ्या उद्योगपतींचं कर्जमाफी होतं, या लोकांच्या ज्या कायद्याच्या अंतर्गत तुम्ही त्यांचं कर्ज माफी केलेलं आहे तर तसं याच यांचं पण करण्यात यावं. म्हणून आज आम्ही या ठिकाणी कर्जमाफीच्या मुद्द्यावर आम्ही हे करत आहोत आणि प्रत्येकाने हे कर्जमाफी झालंच पाहिजे. आणि आजच्या दिवशी सगळ्या शेतकऱ्यांना आम्ही आवाहन करतो, महाराष्ट्रातल्या नाही, आमच्या आज धाराशिव जिल्ह्याच्या सर्व जेवढं जेवढे शेतकरी असतील, जेवढे कर्जबाजारी असतील त्यांना मी आज आवाहन करतोय की तुम्ही न फक्त तुमची नाव नोंदणी करा. तुमचा सात बारा तुमचा कोरा केला जाईल. आमच्याकडे नाव गावोगावी नाव नोंदणी सुरू करण्यात येत आहे. गावोगावामध्ये नाव नोंद आमचा नंबर पण दिला जाईल, double nine six nine three one double three nine seven. सध्या या नंबरवर संपर्क करा. त्यानंतर तुम्हाला नंबर दिला जाईल, पत्ता दिला जाईल, त्या पत्त्यावरून आपले आपले आपल्या गावातून तुम्ही नाव नोंदणी करू शकताय आणि नाव नोंदणी करून तुमचं कर्ज नील केलं जाईल.